कोण आहे वाली एवढंच नका बोलू सर्वांनी धाव घ्या कारण आपल्याला प्रशासनाकडून आपला जी आर मागवायचा आहे प्रशासनाला काही फरक पडणार नाही आम्ही किती दिवस राहिलो महिनाही बस महिनाही बसायला तयार शेवट क्षणापर्यंत थांबू शकतो पण थोडी तरी वाटू द्या आम्ही इथं कोणासाठी बसलोय तुमच्यासाठी बसलोय आम्ही उपकार वगैरे नाही करत आहे अरे पण सर्वांना गरज आहे तुमची आता जर माणसांना माणसाने एक चाचणी दिली तर आपला माणुसकी म्हणून हागूनच नसतो आपल्यामध्ये थोडा तर विचार करा सर्वांची अवस्था खराब झाली इथे असं नाहीये की कोणाची अवस्था नाही काही खात पीत नाहीत ना ना ते पण मुलींचीच अवस्था नसते खराब उलट मुलांनाही जास्त तेवढंच लागतं ना खायला तेवढाही तुम्हाला जर दया येत नसेल तर काय जॉब तुम्हाला दानमध्ये पाहिजे का ज जी आर दानमध्ये हवा असेल तर येऊ नका कारण जी आर जर दानमध्ये मग तुमच्या मध्ये तुमच्या दारी येणाऱ्या भिक्षा घेणाऱ्या त्याच्यामध्ये काय फरक राहतो तो तर त्याचा उदरनिर्वाह करून घेतो त्याला काही वाटणार नाही कारण त्याचा तो उद्योगच गेला तुम्हाला असेल तर राह घरी आम्ही ही बोलणार नाही आता ह्या विषयामध्ये आता तर मी कोणतीच बाईट देणार नाही की या तुम्ही कारण कधी जर तुम्हाला शासनाला फरक पडत नाही त्याला तरी थोडंफार जाणीव होते कारण तो स्वार्थी तर तुम्ही कोणत्या पद्धतीने प्रशिक्षणार्थी जर प्रशिक्षणार्थ त्याच मदतला येणार ना तुमचा काही अधिकार नाही जी आर मागायचा गरीब असा आणि कोणी जर तुम्हाला बोलत असेल तुम ना त्याची मजा घ्या कारण येणाऱ्याची तळमळ असते तो त्याच्या पद्धतीने बोलतो तुम्हाला जर त्याला वाटत असेल तर तुम्ही डायरेक्ट त्याच्यातून लपवा बोलू नका कोणाशीच फक्त एवढंच म्हण नाही लवकर या कारण तुम्ही याल तेव्हाच सरकारला आपल्याला प्रश्न मागायचा अधिकार राहील आम्ही इथे बसलोय चार पाच दिवस झाले अजून पाच दिवस अजून दहा दिवस महिना राहून घेऊ पण विचार करा की तुम्ही काय करताय घरी बसून बस एवढंच बोलायचंय मला बाकीचं बोलून तुम्हाला फरक पडत नसेल ना तर काही उपयोग नाही आमचं इतकं त्याग करू